अनेक आमदार, अनेक सत्तेतले वेगवेगळ्या पक्षाचे लोक, अनेक नगराध्यक्ष, नगरपालिकेचे अनेक नगरसेवक वेगवेगळ्या जाती धर्मातले असतील, माझ्या सर्व महिला प्रतिनिधी असतील, त्यांनी त्यांनी त्यांच्या परीने हा जुन्नर शहराचं नंदनवन करण्याचं निश्चित प्रकारे कार्य केलं. मग पाणी पुरवठ्याच्या स्कीम्स असतील, नवीन आता पाणी पुरवठ्याची स्कीम आपण करतोय, गटरीचे लाईन्स असतील, पथदिवे असतील, रस्ते असेल, कचऱ्याचं संकलन असेल, आरोग्याचा प्रश्न असेल, हे सगळेजण या नगरपालिकेच्या रचनेमध्ये या सर्व नगरसेवकांनी आजपर्यंत ते केलेलंच आहे. आणि अजूनही पुढं खूप मोठ्या प्रमाणामध्ये निधी सरकार, आता तर काही टिबल इंजिनचं सरकार असल्यामुळे टिबल निधी आपल्या जुन्नर शहरात आपण पाहायला मिळाला. आणि म्हणून अधिक प्रतिनिधी जेव्हा काम करतात, एवढा पायाभूत सुविधाच्यासाठी काम करतात, पण माझा जुन्नर शहरातला नागरिक समाधानी आहे का, खुश आहे का, याचं बारकाईने लक्ष देण्याचं काम जुन्नर नगरपालिकेच्या कारभारीने करणं अत्यंत गरजेचं आहे. पण तेव्हा तेव्हाच्या नगराध्यक्ष नगरसेवक त्यांनी केलं. आता प्रशासक म्हणून जरी आहे, इथं सी ओ साहेब आहे, पण निश्चित प्रकारे त्यातून लोकांचं काय मत आहे, लोकांचं काय म्हणणं आहे हे जाणून घेऊन त्याच्या पुढं कार्य करणं खूप गरजेचं आहे. मी तहसील कचेरीच्या ऑफिसमध्ये सांगितलं की मी सर्वच आता आजी माजी लोकप्रतिनिधी, पत्रकार असेल, त्यांना आता एक दोन तीन दिवसामध्ये मी जरा तारीख देऊन या महिन्याच्या आतमध्येच आपण सर्वजण बसू. कोणाचं काय काय मत आहेत, कोणाचं काय काय गोष्टीचा विकास कामाचे चालले आहेत, कुठल्या कुठल्या कामात दर्जा कसा राखला जातोय का नाही, नेमकी त्यांच्या सूचना काय काय आहेत, ते सगळ्यांच्या विचारात घेऊन ते नगरपालिकेतून अंमलबजावणी त्याची झाली गेली पाहिजे, याची दक्षता सी ओ आणि त्या सर्व विभाग प्रमुखांच्या पदाधिकाऱ्यांनी घेतील. असं पुढ पुढचं आपण निश्चित प्रकारे ते कार्य करूया. मी पुन्हा एकदा सांगतो की स्वातंत्र्य सैनिकांनी आपल्या देशाच्या स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी जे लढा दिला त्याच्यामध्ये ते काही शहीद झाले, काही नंतर वयोवृद्धांनी ते आपल्या नाही आहेत सध्या, पण त्यांचं स्मरण इथून पुढच्या कालावधीमध्ये कायम राहील. आणि हा कार्यक्रम आणि हे सभागृह त्याची आठवण अनेक पिढ्यांनी पुढच्या दृष्टिकोनातून करत राहील, याच्या बाबतीत माझ्या मनामध्ये शंका नाही. आणि ते खूप चांगलं कार्य हे आपण सर्वांनी ते केलं, त्याच्याबद्दल मी सगळ्यांचंच म्हणजे ओमकारचं, सुनीलरावांचं आणि सी ओ साहेबांचं मनपूर्वक आभार मानतो. मी तुम्हाला प्रजासत्ताक दिनाच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो. आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा जेव्हा नगरपालिकेची बॉडी एक्झिस्टन्स होती एक्झिस्टिंग होती तेव्हा शामरावनी अत्यंत चांगला निर्णय घेतला. त्याला सगळ्याच पक्षाच्या सगळ्याच जाती धर्मातल्या नगरसेवकांनी साथ दिली आणि तेव्हा त्यानंतर अजितदादा पवार आणि आदित्यजी ठाकरे यांच्या हस्ते आपण तेव्हाचं ते अनावरण केलं. आदित्य साहेब त्यावेळेस काही काही कामानिमित्त येऊ शकले नाही, पण दादांच्या माध्यमातून ते केलं. अत्यंत जुन्नर नगरीच्या वैभवात भर पडेल अशा प्रकारचं छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळा उभा राहिला. आणि त्यानंतर अनेक शिवभक्तांचे, विशेषतः ओंकारचे, तिथं लिफ्ट व्हावी अशी त्याला त्याची मागणी होती.